मानवाच्या जीवनात एकच गोष्ट सर्वात महत्त्वाची आहे, ती म्हणजे मुक्ती. आणि मुक्ती म्हणजेच मोक्ष. आज आपण जाणून घेणार आहोत अशी एक पवित्र एकादशी, जी स्वतः भगवान विष्णूंनी युधिष्ठिराला सांगितली आणि जिच्या प्रभावाने एका राजाच्या पित्याला नरकातून मुक्ती मिळाली. ही आहे मोक्षदा एकादशीची दिव्य कथा. युधिष्ठिर कृष्णाला विचारतो, अशी कोणती कथा आहे ती आम्हाला नक्की सांगा. केशवा, एकादशीच्या व्रतांमध्ये काही एकादशी विशेष फलदायी मानल्या जातात. मोक्षदा एकादशीचे महत्त्व काय आहे? तिचा परिणाम किती महान आहे? श्रीकृष्ण हसतात आणि म्हणतात, धर्मराज, मोक्ष देणारी, पितृऋणी कर्जातून मुक्त करणारी आणि अनेक जन्मांचे पाप नष्ट करणारी एकादशी म्हणजेच मोक्षदा एकादशी. आणि तिच्यामागे एक अद्भुत कथा आहे. त्रेतायुगात वैखानस नावाचा धर्मपरायण राजा राज्य करत होता. त्याच्या राज्यात सुख, समृद्धी आणि धर्म सर्वत्र होता. एक दिवस राजा झोपेतून अचानक जागा झाला. कपाळावर घाम, चेहऱ्यावर भीती. मंत्री म्हणाले, महाराज, काय झाले? राजा त्यांना सांगतो, काल रात्री माझ्या वडिलांनी, राजा वैधर्मा, स्वप्नात दर्शन दिलं आणि ते नरकात यातना भोगत आहेत आणि ओरडत होते, मला वाचव पुत्रा, मला वाचव. राजा वैखानस व्याकुळ होतो आणि त्याला कळत नाही की आपण आता काय करावे. माझ्या पित्याला मुक्ती दिल्याशिवाय मी शांत बसणार नाही. तो हिमालयातील ऋषी अष्टककडे पोहोचतो. ऋषी अष्टक, महाराज, चिंता करू नका. आपल्या पित्याला मुक्त करण्याचा एकच उपाय आहे, असे म्हणतात. पण आधी त्यांच्या स्थितीचे कारण जाणून घ्यावे लागेल. ऋषी ध्यान करतात, दिव्य दृष्टी प्रकट होते आणि ऋषी राजांना सांगतात, महाराज, आपल्या पित्याने मागच्या जन्मात एका ब्राह्मणास अपमानित केले होते. त्याच पापामुळे ते आज नरक भोगत आहेत. राजा वैखानस रडू लागतो. गुरुदेव, त्यांची मुक्ती कशी होईल? ऋषी स्मित करतात. आगामी मार्गशीर्ष शुक्ल पक्षाची एकादशी म्हणजेच मोक्षदा एकादशी आहे. त्या दिवशी तुम्ही संपूर्ण नियमाने उपवास करा. त्या व्रताचे पुण्य तुम्हाला तुमच्या पित्याला दान करा. त्यांना तत्काळ मोक्ष मिळेल. राजा आनंदाने नमस्कार करतो. ओम नमो भगवते वासुदेवायचा जप करतो. तो दिवसभर जागरण, पूजा आणि दान करतो. कृष्ण म्हणतात, धर्मराज, जेव्हा राजाने मोक्षदा एकादशीचे पुण्य आपल्या पित्याला अर्पण केले, तेव्हा स्वर्गीय देवदूतांनी नारायणाच्या तेजात न्हाणारा आत्मा पाहिला. देवदूत म्हणतात, राजा वैधर्मा, तुम्हाला आपल्या पुत्राच्या व्रतामुळे मोक्ष प्राप्त झाला. स्वर्गलोकात प्रवेश करा. राजा वैखानस हर्षभरित होतो.
धर्मराज, म्हणूनच मी सांगतो, मोक्षदा एकादशी ही पितृऋणी मुक्ती देणारी, पापक्षय करणारी आणि मोक्ष देणारी सर्वोत्तम एकादशी आहे. युधिष्ठिर नतमस्तक होतो. केशवा, आजचा दिवस मला जन्मोजन्मी लाभला. म्हणून मोक्षदा एकादशी सर्वांनी करावी. पहाटे स्नान करावे, भगवान विष्णूची पूजा करावी, संपूर्ण दिवस उपवास करावा, ओम नमो भगवते वासुदेवायचा जप करावा, विशेषतः अन्नदान करावे, रात्री जागरण करावे. यामुळे जे फळ मिळते ते म्हणजे पितृदोष निवारण, पापविनाश, मोक्षप्राप्ती, मनशांती आणि घरात सुख समृद्धीसुद्धा वाढते. ही कथा आपणाला सांगते, आपल्या एका प्रामाणिक व्रताच्या सामर्थ्याने आपण दुसऱ्यालाही मुक्ती देऊ शकतो. म्हणूनच मोक्षदा एकादशी ही फक्त व्रत नाही, तर ती.